आणि दोन वर्षात मी जवळपास काहीतरी चाळीस ॲड केले असतील. कारण आता ॲडमध्ये कसं वीस सेकंडची असते आणि वीस सेकंडमध्ये त्यांना असं लक्झरी दाखवायचं असतं. तो टेक नाही तर तो टेक लावा, तो चांगला आहे का. मग Director त्यांना कन्व्हिन्स करेल की बाबा नाही म्हणून मी तोच लावलाय, तो चांगला आहे असं. आणि त्याच्यातनं बाई डिटेलमध्ये काम होतं. म्हणजे आता आपण बघ, आपण मोबाईल फिल्टर लावून टाकतो, त्याच्यात तसं नसतं. त्याला बोलायचं की भाई ये क्या होता है ऑनलाईन. अरे बोलतो आपको बताया ना उस दिन, वो होता है ऑनलाईन. अरे भाई मेरे को नहीं पता भाई. पण जेव्हा तेच शॉर्ट टू ग्रेडिंग झाल्यानंतर बघशील ना, तुला वाटेल आईच्या गावात काय वेगळं दिसतंय. कारण ते सगळ्यांना Director येतं नंतर. तू काही चुकीचं करतोय तरी Director, चांगलं करतोय तरी Director च्या नावावर. मग तिथून नवीन नवीन Director सोबत काम करायला मिळालं सगळं असं. मग मी किती दोन वर्ष तिकडे होता प्रोडक्शन हाऊसला आणि दोन वर्षात मी जवळपास काहीतरी चाळीस ॲड केले असतील. चाळीस ॲड फिल्ममध्ये वगैरे काम केलं असं.
म्हणजे त्या प्रोडक्शन हाऊसच्या अंडर जेवढ्या ads होत्या.
करेक्ट करेक्ट. आणि खूप लोकांसोबत कॉन्टॅक्ट झाले. आणि त्यात अजून एक हे करायचो. आणि तिकडे कसं माहिती का, तिकडे फक्त ॲज अ असिस्टंट Director म्हणून काम नाही शिकायला मिळालं रे. कारण तिकडे कसं असतं माहिती का, तू इन हाऊस आहेस ना, ते इन हाऊसचं काय काम असतं, स्क्रिप्ट येते तिकडून तर फिल्म तुझी रिलीज होते तिथपर्यंत तुझ्या प्रो तुमच्या आतमध्ये असते ती प्रोडक्शन हाऊसमध्ये. करेक्ट. सो मग तिकडे इंटर्नशिप करत होतो ना, म्हणून त्या सगळ्या गोष्टी मला शिकायला मिळाल्या. म्हणजे जेव्हा स्क्रिप्ट यायची तेव्हा आम्ही स्क्रिप्ट वगैरे बघायचो, वाचायचो. मग त्याच्यानंतर काय प्रोसेस असते की प्री असतो, प्री नंतर शूट असतं, शूट नंतर पोस्ट प्रोडक्शन असतं. ठीक आहे. मग प्री मध्ये सगळ्या गोष्टी ज्या असतात की आपण डेक बनवणं. डेक म्हणजे म्हणजे काय की त्याच्यामध्ये ऍक्टर्सचे सगळे फोटो, जो जो ऍक्टर शॉर्टलिस्ट झालाय त्याचं कॉस्ट्यूम, कॉस्ट्यूम काय असेल Director च्या ब्रीफनुसार ते, लोकेशन आपण कोणत्या लोकेशन शूट करतोय, म्युझिक रेफरन्स, की म्युझिक आपलं शूट झाल्यानंतर आपल्या फिल्ममध्ये म्युझिक काय असणार ते सगळं, अशा सगळ्या गोष्टी त्या डेकमध्ये असतात. मग ते सगळं आम्ही बनवायचो. मग ते खूप बरं वाटायचं, शिकायला मिळायचं की अरे या की अच्छा ही प्रोसेस असते सगळं.
कोणत्या नॉर्मल डॉक्युमेंटमध्ये बनवायचे ना?
अं, आपल्या ह्याच्यात पीपीटी मध्ये. हा पीपीटी मध्ये बनवायचं आणि त्याला तेच पीडीएफ.
म्हणजे मला वाटलं काय वेगळा सॉफ्टवेअर.
नाही, पीपीटी मध्ये, पीपीटी मध्येच. अरे नॉर्मल ह्याच्यात युज करतात. मॅक मध्ये काय ते वेगळा सॉफ्टवेअर असतो, आपल्या नॉर्मल पीसी मध्ये पीपीटी. आणि पीपीटी नॉर्मल खूप जण युज करतात, असं काही हे नाही. सो मग त्याच्यात बनवायचो तर खूप शिकायला मिळायचं याच्यात पण. स्क्रिप्ट वगैरे आपल्या डोळ्या खाऊन खूप वेळा जायची, मग ती फिल्म आपल्याला पूर्ण व्हिज्युअलाइज व्हायची की अरे काय फिल्म आहे, कसं आहे.
शॉट कुठून लागणार आहे, कसं.
करेक्ट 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 करेक्ट. मग ते सगळं स्टोरी बोर्ड वगैरे असायचं. करेक्ट, स्टोरी बोर्ड मी मिस केला. सो ते स्टोरी बोर्ड वगैरे सगळं असायचं. Director आपल्यासोबत असायचा. Director त्या समोरच्या स्टोरी बोर्ड आर्टिस्टला ब्रीफ करायचा की मेरे फिल्म में देखो अभी ये एक्टर है, ऐसा आया, ओके तो एक काम करना, इसका इस साइड का अँगल घुमा देना. तो स्टोरी बोर्ड वाला आर्टिस्ट त्याला एक काहीतरी बांधून तो असं उभं करेल. मग ते सगळं आपल्याला कळायचं की अच्छा म्हणजे या फिल्ममध्ये असं होणार आहे, म्हणजे आधी तो ऍक्टर येणार आहे, मग ऍक्ट्रेस येणार आहे, मग असं होणार आहे, तसं होणार आहे. सो म्हणजे सगळ्या गोष्टी आपल्याला तेव्हा शिकायला मिळून जातात प्री मध्ये.
मग शूट असतो. मग शूटच्या वेळेस सगळ्यांना आपल्या त्या मॅनेजमेंट सारख्या गोष्टी असतात की तुला सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या ॲज अ असिस्टंट Director म्हणून, की बाबा जे तुझे प्रॉप्स आहे, प्रॉप्स सगळे आलेत का, तुझा जो कॉस्ट्युम आहे तोच करेक्ट कॉस्ट्युम ऍक्टरनी घातलाय का, किंवा Director ने जो ब्रीफ दिलेला तुला मेकअपसाठी, हेअरसाठी, तोच तू मेकअप आर्टिस्ट करून करून घेतलाय की नाही, की दुसराच काहीतरी झालंय नाही ना. मग त्याचा तो फोटो काढून Director ला पाठवायचा शूट लगेच तिकडे की सर ये देखो एक करली है, त्याला जाऊन दाखवायचं की सर देखिए करेक्ट है. Director बोल हाँ हाँ ये ठीक लग रहा है, लुक अच्छा लग रहा है, लेके आ जाओ. त्याला घेऊन जायचं लोक शूटवर, सेटवर.
हे सगळं म्हणजे हे सगळी जी प्रोसेस आहे, जे स्टेप्स आहेत, ते एकाच एडीला करायला एडी
नाही नाही असं नाही, वेगवेगळे डिपार्टमेंट, वेगवेगळे एडी असतात. सो काय खूप शूट असे झाले की त्याच्यामुळे ना, जो स्वप्नील तुला मी सांगितलं, स्वप्नील दादा म्हणून आमचं माझा आहे, सो एडी म्हणून होता तो, त्याला नंतर मी माझं खूप चांगलं रिलेशन म्हणून त्याला दादा म्हणून म्हणतो. सो स्वप्नील दादा आणि मीच असं खूप ऍड केले सोबत, की तो फर्स्ट करायचा, मी सेकंड करायचो. मग ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, हे सगळे मी कधी कधी हँडल करायचो एकटाच, किंवा मग कोणतरी एडी आहे सोबत, तोच मिळून आणि आम्ही तिघ जण मिळून काम करतो असं सगळं. पण काय असतं ना, जेव्हा तुला खूप जास्त रिस्पॉन्सिबिलिटी मिळतात ना, तेव्हा करायला मजा येते रे, कारण तेव्हा आपली फाटल फाटलेली असते की बाबा हे सगळं कसं होईल, आणि जेव्हा करतो ना ते सगळं बरं वाटतं की अरे यार मी सगळं केलंय असं.
जमायला लागतं हळूहळू. हँडल केलंय.
हा, आणि कसं असतं माहिती का, हे सगळं ना आता शूटचं काय सीन असतो अं, कोणत्याही फिल्मचं बघा, कारण ते सगळ्यांना Director येतं नंतर. तू काही चुकीचं करतोय तरी Director, चांगलं करतोय तरी Director च्या नावावर. आणि Director च्या टीममध्ये कोण असतं, एडी असतो, सेकंड एडी, थर्ड एडी, ते लोक असतात. ठीक आहे. मग त्यांच्या सगळ्या त्याच्या अंगावर त्यांच्या अंगावर सगळं बर्डन असतं सगळं, की अरे यार आपल्याला काही करून हे संपवायचं शूट वगैरे, किंवा चांगलंच व्हायला पाहिजे, असं सगळं असतं. सो मग हे शूटचं झालं, शूट नंतर मग पोस्ट. सो मग त्या प्रोडक्शन्सला असं होतं की पोस्ट प्रोडक्ट पोस्ट सुपरवायझर असं कोणी होता नाही, तर मीच ते करायचो. मला त्या मॅडमने अपॉर्च्युनिटी दिली की भाई तू जात जा स्टुडिओ स्टुडिओला, तू बघ ग्रेडिंग कशी करतात, किंवा ऑनलाईन प्रकार काय असतो, ऑफलाईन प्रकार काय असतो, म्युझिक कसे करतात, म्युझिक स्टुडिओ कुठं कुठे, सगळं तू ते चेक कर, तू बघत जा, तुला ते आयडिया. मग तेव्हापासून ऑफलाईन ऑफलाईन सांगतो.
ऑनलाईन ऑफलाईन म्हणजे?
आता आप- तुम्ही तो एडिटिंग करतो ना, त्याला ऑफलाईन म्हणतात, कारण त्याच्यात तुझी टाइम लाईन असते फक्त. टाइम लाईन असते, तू त्याच्या शॉर्ट कट करतो, कट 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 उडवले, तुला काय फायदा काय नाही, तीच तू स्टोरी बनवते त्याच्यात. ठीक आहे, त्याला ऑफलाईन म्हणतात. आणि ग्रेडिंग, ग्रेडिंग तर म्हणजे तेच कलर, सीसी कलर ग्रेडिंग. आणि त्याच्यानंतर एक ऑनलाईन प्रकार असतो रे. तर मी जेव्हा पहिल्यांदा नाव ऐकलं ना, जसं तू ऑनलाईन म्हणजे काहीतरी ऑनलाईन फोनवर बोलत असतील असं काहीतरी असेल रे. हा, आणि मी तेच बोलायचो रे. आणि तो माझ्यासोबत एक मुलगा असायचा तेव्हा, तर त्याला बोलायचो की भाई ये क्या होता है ऑनलाइन? अरे बोलतो आपको बताया ना उस दिन, वो होता है ऑनलाइन. अरे भाई मेरे को नहीं पता भाई, मेरे को पता- भैया होता रे भैया नहीं. तो तो असं सांगायचा, अरे एक बार तुमको बताया समझना नहीं. अरे बोले अरे गौतम भाई ऐसे नहीं मुझे बता ना, मैं समझा नहीं, ऑनलाइन मतलब क्या फोन पे बात होता है? नहीं, उस दिन स्टुडिओ गए थे ना हम, वो ही होता है. <laughs> बोला, अच्छा अच्छा. सो ऑनलाईन म्हणजे काय असतं की तेच रे, की आता हा गौरव आहे, गौरवच्या चेहऱ्यावर इथं तिल आहे, ते तिल का काढायची आहे, किंवा गौरवच्या पाठीमागे पोस्टर पोस्टर काढायचं तुला, त्याच्या ठिकाणी तुला दुसरं काहीतरी लावायचंय, सगळे ऑनलाईन मध्ये होतं.
म्हणजे व्हाईल शूटिंग
म्हणजे व्हीएफएक्स टाईप नाही, व्हीएफएक्स
हा, मिनी व्हीएफएक्स झालं ते.
म्हणजे शूटिंग करताना ते करेक्ट करायचं असतं का?
नाही नाही शूट झालं, पोस्ट मध्ये येतं ना ते काम.
म्हणजे एडिट झाल्यावर जे आता तुला काय हे कर रिमूव्ह करायचं ते
अच्छा, जस्ट लाईक करेक्शन वगैरे.
करेक्ट. आता काय होतं ना, प्रोडक्टचे ऍड असतात ना, आता त्या दिवशी मी गेलेलो स्टुडिओला, तर तिकडे बाईकचं ऍड होती, पंकज त्रिपाठी उभा आहे बाईकवर आणि बाईक आहे उभी आहे, तर मग त्या बाईकवर ते क्लीन करत होते की बाईकवर समज काय ते शॅडो दिसतोय, मग त्याला पुसून टाकायचं सगळं, किंवा धूळ माती त्याच्यावर ते काढून टाकायची, असं सगळं
क्लीनर करायचं
समजलं समजलं.
क्लीन करायचं जे त्यांना हवंय. कारण आता ऍड मध्ये कसं वीस सेकंडची असते आणि वीस सेकंड मध्ये त्यांना असं लक्झरी दाखवायचं असतं ऍड वाल्यांना, ठीक आहे. मग तो तुमचा प्रोडक्ट जो आहे ना तो हिरो असतो, मग त्या प्रोडक्टला जितक्या चांगलं दाखवतील तितकं चांगलं दाखवायचं असतं. मग ते सगळं ऑनलाईन मध्ये काम होतं असं सगळं. एक एखादं समज की ऍक्ट्रेस आहे आणि तिच्या हे जे शॅम्पूची ऍड आहे, मग तिचे जर केस तुला असे मोकळे मोकळे दिसत आहेत किंवा थोडेसे भुरकट दिसत आहेत तर मतलब नाही ना. मग ते ऑनलाईन मध्ये काय करतात, त्या केसांना प्रॉपर ब्लॅक करतात, एक एक फ्रेमला काम करतात. आता आपल्या एक फ्रेम एक सेकंड मध्ये ट्वेंटी फाय फ्रेम असतात किंवा सिक्स्टी फ्रेम असतात, ट्वेंटी फाय फ्रेमच्या नुसार ते काम करतात. प्रत्येक एक एक फ्रेमवर ते लोक काम करतात, एक फ्रेम प्रॉपर ते कलर करतील, दुसऱ्या असं सगळं. ते सगळं पोस्ट मध्ये मला शिकायला मिळालं.
त्यानंतर मग ते मेन एडिटिंगसाठी जातं, ऑफलाईन एडिटिंग.
नाही नाही ऑफलाईन सगळ्यात आधी सगळ्यात आधी तुझे शूटचे सगळे फुटेज येतील, ते कन्वर्ट होतात, तिघे सेटवर कन्वर्ट होतात. कन्वर्ट झालेले फुटेज तुझ्याकडे येतील, तू ते सगळे तुझ्या टाइम लेवलवर टाकतील टाकशील, करेक्ट, स्टोरीनुसार त्याला काटशील. कट केलं कट केलं कट केलं, तुझी फिल्म झाली वीस सेकंडची, जी तुझ्या टाइम लेवलवर बसल्यानंतर ती होत होती पन्नास मिनिटाची किंवा पंधरा मिनिटाची काहीतरी होत होती एक्स वाय झेड, ती तू कट केली सगळे वीस सेकंड प्रॉपर बसवली, जशी Director सरांना हवी तशी बसवली. त्याच्यानंतर ती एजन्सीला दाखवतात, एजन्सीचा अप्रुव्हल घेतात. एजन्सीने सांगितलं की नाही तो टेक नाही तर तो टेक लावा, तो चांगला आहे का, मग Director त्यांना कन्व्हिन्स कर की बाबा नाही म्हणून मी तोच लावलाय, तोच चांगला आहे असं असं. मग ते बोलतात ठीक आहे, मग ते क्लायंटला पाठवतील, क्लायंट बघेल अच्छा हा चांगली वाटते. मग ते फायनल झाल्यानंतर त्याला होतं ग्रेडिंग, मग तो ग्रेडिंग स्टुडिओला पाठवतात. मग ग्रेडिंग स्टुडिओला तेच फुटेज हे होतात, एक्सएमएल वगैरे एक फाईल असते, सो त्याच्याने ते कनेक्ट होतात. बेसिकली ग्रेडिंग म्हणजे तेच फुटेज जातात ग्रेडिंगला, ठीक आहे, कळालं भाई. सो ग्रेडिंग स्टुडिओला गेल्यानंतर त्याच्यावर कलर ग्रेडिंग होते, म्हणजे जर Director ला हवं आहे सॅच्युरेशन जास्त हवं आहे, कमी हवं आहे काहीतरी, किंवा ब्राईटनेस हवा आहे थोडा ह्याच्यामध्ये, मग ते प्रॉपर जे सगळे शॉर्ट आहेत तुझे सगळे शॉर्ट एका ह्याचे दिसतील, कलरचे दिसतील. म्हणजे असं नाही की एक तू हा शॉर्ट शॉर्ट लावलाय, हा ब्राईट वाटतोय, माझा शॉर्ट लावला पटकन ब्लॅक दिसतोय किंवा उन्नीस बीस दिसतोय.
एकच कलर थीम मेंटेन राहील.
म्हणजे वॉर्म कूल अशा
करेक्ट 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 करेक्ट. जो डिरेक्ट आणि त्याच्यातनं भाई डिटेलमध्ये काम होतं. म्हणजे आता आपण बघ, आपण मोबाईल फिल्टर लावून टाकतो किंवा ब्राईटनेस वगैरे वाढवतो, त्याच्यात तसं नसतं. तू असं बसलायस ना, तुझा बरोबर समज तुला ह्या साईडचं ब्लॅक हवंय, तो आरामात बरोबर तिकडचा ब्लॅक आहे तेवढा पार्ट. तुला जर हवं इकडे ब्राईट हवंय तुला, इथं तुला डोळा ब्लॅक दिसतोय शॅडोमुळे, तुला ब्राईट करायचं, तो आरामात डोळा ब्राईट करतो. तो कलरिस्ट जाम भारी माणूस असतो, मला खूप आवडतं यांचं काम भाई. तुझा फिल्मचा लुकच चेंज होतो. तू जेव्हा शोगनवर बघतो ना फिल्म शूट होत असताना, तेव्हा पण ग्रेडवाले काही काही लाईक फिल्टर सोबत दिसतात म्हणा, म्हणजे विदाऊट फिल्टरवाले बघशील ना तू शॉर्ट, तुला वाटेल अरे, म्हणजे तू बघशील तुला तो पण चांगलं वाटेल की अरे चांगलं वाटतंय चांगलं वाटतंय. पण जेव्हा तेच शॉर्ट तू ग्रेडिंग झाल्यानंतर बघशील ना, तुला वाटेल आईच्या गावात काय वेगळं दिसतंय.
लॉगवर करतात ना शूट पहिलं लॉग.
हा, लॉगवर करतात, लॉगवर किंवा काही काही फिल्टर सोबतच शूट करतात, असं सगळं असं. सो मग तो ग्रेडिंग वाला प्रकार असतो भाई. ग्रेडिंग नंतर ऑनलाईन, ऑनलाईनचं तेच तुला क्लीन वगैरे असं काय असं.
सॉफ्टवेअर तुम्ही कुठलं युज करता मग त्यासाठी काय?
सॉफ्टवेअर ना ग्रेडिंगसाठी डॅव्हेन्सी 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 यूज करतात.
दावंशी त्याची बाई कलर ग्रेडिंगचं म्हणलं
हा,
आणि
त्याचा पॅनल येतो ना पूर्ण त्याचा.
करेक्ट, पूर्ण सेटअप असतो. तुला मी फोटो दाखवतो, टाकतो मी नंतर. <laughs> त्याचा भारी पूर्ण सेटअप असतो रे आणि भारी. मग त्याच्यानंतर ऑनलाईन असतो. ऑनलाईन रेझोर म्हणून एक सॉफ्टवेअर यूज करतात लोक, त्याच्यावर वेगवेगळे असतात, सो ते यूज करतात. सो त्याच्यामध्ये तेच की क्लीन वगैरे सगळं करतात. आणि सीजी, सीजी म्हणजे कम्प्युटर ग्राफिक. सीजी पण मला माहित नव्हतं आधी रे, सीजी म्हणजे काय, सीजी म्हणजे काय, कारण मला व्हीएफएक्स हा शब्द माहित होता.
सीजीआय
फक्त सीजी आणि व्हीएफएक्स मध्ये सेमच आहेत, काय हे फरक नाहीये. तर सीजी मध्ये तेच की तुला जर एखादा
रिप्लेस करतात ना, सीजीआय म्हणजे तेच झालं ना.
सीजी म्हणजे कम्प्युटर ग्राफिक, त्याच्यामध्ये तुला गोष्टी तू बनवतात बनवतो. म्हणजे तू आता इकडे बसलेले आहेस, तुला दाखवायचं तू चंद्रावर बसलाय, तर चंद्र एक नवीन चंद्र बनवतात प्रॉपर. म्हणजे ते असं कॉपी नाही करत कुठून, तर प्रॉपर तुला चंद्र प्लेस प्लेसमेंट बनवतील. म्हणजे घेतला तरी त्याला एक चांगलं डिटेलमध्ये काम करतील की तुला वाटेल की तू चंद्रावर बसलेला आहे आणि हे शूट चंद्रावरच झालेलं आहे.
एखाद्या रिअल गोष्टीला फक्त ते कम्प्युटर ग्राफिक्सनुसार.
करेक्ट करेक्ट सीजी म्हणजे तेच रे की जे नाही आहे ना ते तू फिल्म दाखवतोय, जे आहेच नाही असं. सो असं सगळं आहे भाई
आणि मी तू तुझ्या डॉक्युमेंटमध्ये बघितलेलं, तू असोसिएट Director पण लिहिलं,
पीडीएफ मध्ये. हा, सो असोसिएट Director हे असतो की Director असतो आणि Director सोबत डिरेक्टरच्याच लेवलचं काम करणारा माणूस, ठीक आहे, पण त्याला असोसिएट Director म्हणून क्रेडिट दिलं जातं.
त्याचं काय असतं एक्झॅक्टली वर्क,
सो त्याचं पण तेच काम असतं. जो Director जर एखादा सांगतोय काहीतरी ऍक्टरला मुवमेंट वगैरे काय, सो ते दोघं डिस्कस करतात दोघं की एक्झॅक्टली कसं पाहिजे किंवा काय.
आउटपुट कसा पाहिजे?
करेक्ट करेक्ट सगळं हे सगळं डिस्कशन दोघं जण करतात असं असतं. पण जर तो नसेल एखाद्या शूटला, तो नाहीये, मग हा सगळं हँडल करतो associate director.
Associate वाला.
Associate director
Associate director. So असं दोघांमध्ये फरक असतो.
म्हणजे असोसिएट Director चं काम असतं की Director करून तसा आउटपुट घेऊन घेणं.
हा नाही, म्हणजे त्याच्या उप तो जर उपस्थित नसेल ना तर त्याच्या ठिकाणी हा आउटपुट करेल, हा असोसिएट Director चं काम झालं. म्हणजे Director झाला आपण, पण हा असोसिएट म्हणजे त्याच्यासोबतच. असोसिएटला मराठीमध्ये काय बोलू शकतो रे आपण?
टाकू आपण खाली.
आम्ही एडिटमध्ये शोधू.
सो असं सगळं आहे.